अभ्यासात हुशार असल्याने तो उच्चशिक्षित झाला, पण घरची परिस्थिती बेताची. त्यातच आईवडिलांचा शेती हा व्यवसाय. यात अल्पशा जागेत काहीतरी सोनं पिकवण्याचा निर्णय त्याने घेतला. आज त्याने आपल्या 3 भाऊ व मित्रांसोबत अळिंबीचा व्यवसाय सुरू केला आहे. त्यातून त्याला चांगला नफाही मिळू लागला. प्रफुल्ल शेंडे असे या तरुणाचे नाव असून चिमूर तालुक्यातील खुटाळा येथे छोट्याशा खोलीतच त्याने आपले अळिंबीचे शेत तयार केले आहे. त्याच्या या अळिंबी शेतीत अतुल शेंडे, गुरु गुरनुले, राहुल शेंडे, अक्षय महाडिक, ममता ढेगळे, सुभाष पेंदोर हे तरुणही सहभागी झाले आहेत. विशेष म्हणजे हे सर्व तरुण उच्च शिक्षित आहेत. दिवसाला 5 किलो अळिंबीचे उत्पादन हे सर्वजण घेतात. आपापला व्यवसाय सांभाळून हे सारेजण दररोज 1 तास अळिंबी लागवडीसाठी देतात. अळिंबीला सध्या बाजारात मोठी मागणी आहे, त्यामुळे अळिंबी तयार झाल्यानंतर लगेचच त्याची विक्री होते. 1 किलो अळिंबीसाठी केवळ 50 रुपये खर्च येतो आणि हीच अळिंबी बाजारात 200 ते 300 रुपये किलो दराने विकली जाते, असे त्यांनी सांगितले. विशेष म्हणजे या व्यवसायासाठी कोणतेही भांडवल लागत नाही. त्यांच्या शेतीत धिंगरी प्रकारची अळिंबी फुलतात. आहारातील महत्त्व अळिंबीमध्ये 278% प्रोटीन्स असतात, तर फायबर 98% असते. अळिंबीमध्ये अन्य जीवनसत्वही खूप मोठ्या प्रमाणात असतात. महिन्याला प्रफुल्ल शेंडे यांना 45 ते 50 हजार रुपये नफा मिळतो. दिवसातील केवळ 1 तास देऊन एवढा नफा मिळवून देणारी ही शेती आहे. मोठी मागणी. नैसर्गिक अळिंबी ही केवळ पावसाळ्यातील 3 महिन्यांपैकी 1 ते 1.5 महिनेच मिळते, मात्र शेतीतून अळिंबी वर्षभर मिळते, त्यामुळे अळिंबीला वर्षभर मागणी असते.
मशरूमला मार्केट आहे. लोकांनी मार्केटच्या दृष्टीने बघायला पाहिजे. लोकांना कसं असतं की त्यांना डायरेक्ट म्हणजे घराजवळ मार्केट पाहिजे असतो, पण जर मार्केटमध्ये आपण जर जाऊन बघितलं तर मशरूम ही असं आहारामध्ये आपण त्याचा जर इंटेक केला, त्याचा जर खाद्यामध्ये आपण त्याचा उपयोग केला तर शरीराला त्याचे इतके फायदे आहेत की त्याच्यामुळे आपण बऱ्याचशा रोगांपासून, हृदयविकार, कॅन्सर तसेच डायबिटीज म्हणजे मधुमेहापासून सुद्धा आपण दूर राहू शकतो. एवढे महाभयंकर रोगापासून जर आपण दूर राहू शकत असेल आणि लोकांपर्यंत जर जनजागृती केली तर मार्केट हा तुमच्या घराजवळच आहे. तर प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये जर आपण याची मार्केटिंग केली तर मार्केट जवळच आहे असं माझं म्हणणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जसं पुण्या मुंबईकडे याचा मोठा मार्केट आहे, म्हणजे त्याचे खाद्यपदार्थ किंवा बाकीचे प्रॉडक्ट्स, बाय प्रॉडक्ट्स बनवले जातात, तसेच आम्ही सुद्धा याच्यामध्ये प्रॉडक्ट्स तयार करायला लागलेलो आहोत. आमचा प्रफुल्ल मशरूम पिकल म्हणजे ज्याला आपण मशरूमचा अचार किंवा लोणचं ज्याला म्हणतो, तो आमचा लगेच लॉन्च झालेला आहे. आणि सोबतच मशरूमचं प्रोटीन पावडर, मशरूमचं मिल्क प्रोविटा, मशरूम मसाला पावडर तसेच मशरूम पापडसुद्धा लवकरच लॉन्च होत आहे या 15-20 दिवसामध्ये. आणि तरुणांनी तसेच बाकीच्या उद्योजकांनी सुद्धा याच्याकडे पार्ट टाईम जॉब म्हणून किंवा एक मोठा व्यवसाय म्हणून बघायला पाहिजे आणि याच्यामध्ये उडी मारायला पाहिजे.